श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. भारत-अमेरिका व्यापार करारावर दोन्ही देशांमध्ये मागील वर्षभरापासून वाटाघाटी सुरू होत्या. अखेर दोन्ही देशांनी या करारास सहमती दिली. या करारानं दोन्ही देशातील व्यापारी आणि राजकीय संबंधांना नवा आयाम मिळाला आहे. या कराराच्या काही दिवसांपूर्वीच भारतानं युरोपियन महासंघाशी मुक्त व्यापार करार केला. या करारामुळे भारताला युरोपियन देशात मुक्त व्यापारासाठी कवाडं खुली होणार आहेत. या दोन्ही करारांमुळे भारताला नेमका किती आणि कसा फायदा होणार आहे याबाबत तज्ज्ञांनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, भारतानं मागील काही वर्षात आपल्या परराष्ट्र आणि व्यापारी धोरणात अनेक मोठे बदल केले आहेत. ते करताना राष्ट्रप्रथम या धोरणाचा विसरही पडू दिला नाही. याचाच प्रत्यय मागील काही दिवसात भारतानं दोन मोठे व्यापारी करार करताना आला. भारत-अमेरिका व्यापारी करार नुकताच पूर्णत्वाला गेला. या करारामुळे अमेरिकेनं भारतावरील अतिरिक्त आयात शुल्क कमी केलं आहे. त्याचा फायदा भारतातील स्टील, कापड आणि औषध क्षेत्राला होणार आहे. तसंच काही दिवसांपूर्वी युरोपियन महासंघाशी झालेल्या मुक्त व्यापार करारामुळे भारतीय व्यापाऱ्यांना युरोपची बाजारपेठ खुली होणार आहे. मधल्या काही काळात भारत अमेरिका संबंध काही अंशी ताणले होते. त्यामुळे अमेरिकेनं भारतावर मोठ्या प्रमाणात टेरिफ लावलं होतं. मात्र आता भारत अमेरिका व्यापारी करारामुळे हे टेरिफ कमी करण्यात आलं आहे. या करारामुळे भारत अमेरिका संबंधांना बळकटी मिळणार आहे, असं ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ उदय तारदाळकर यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
भारत आणि अमेरिका यांच्यातले जे परराष्ट्र धोरण आहे आणि त्याचे एकंदर संबंध आहेत ते गेल्या दोन दशकापासून खूप चांगल्या प्रमाणात दृढ झाले आहेत. आणि ह्या पार्श्वभूमीवरती आपण जर बघितलं तर दोन्ही राष्ट्रांचे जे नेते आहेत ते नेहमीच एकमेकांचं कौतुक करतात आणि त्यांच्या ज्याला आपण म्हणतो की फ्रेंडशिप हा एक शब्द नेहमी वापरला जातो. पण असं असताना सुद्धा भारत आणि अमेरिकेमध्ये जे व्यापार धोरण होतं आणि त्याचं ट्रेड डील जे होतच नव्हतं आणि सगळ्यांनाच एक शंका होती की प्रेसिडेंट ट्रम्प यांनी मागच्या मार्च महिन्यामध्ये नवीन जी त्यांचे टॅरिफ आहेत त्याबद्दल घोषणा केली होती आणि त्यानंतर भारत रशियामधून तेल घेतो आणि त्या त्यामुळे युक्रेन आणि रशियाचं युद्ध हे लांबलं जातं आणि भारत त्यांना फंडिंग करतो. अशा तऱ्हेने अजून पंचवीस टक्के टॅरिफ भारतावरती लादला गेला आणि एकूण भारत पन्नास टक्क्याच्या टॅरिफवरती आला. त्यामुळे अर्थातच भारताच्या व्यापाऱ्यांना नक्कीच त्याच्यामुळे थोडा धक्का बसला, पण यातून भारताने मार्ग काढला आणि आपले जे ज्याला आपण म्हणू शकतो की मेजॉरिटी जिथे जिथे आपले निर्यात व्हायची त्या त्यासाठी काही ना काहीतरी नवीन मार्ग शोधले, म्हणजे वेगवेगळ्या देशांमध्ये याची निर्यात व्हायला लागली. त्यानंतर अशी एक परिस्थिती झाली की भारताची म्हणजे जे संबंध आहेत इतर देशांविरुद्ध, म्हणजे न्यूझीलंड असेल, ऑस्ट्रेलिया असेल, आखाती देश असतील, तर ह्याबरोबर भारताने संबंध चांगले दृढ करून त्यांच्यावर व्यापारी करार केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या अमेरिका आणि भारत यांच्यामध्ये जो व्यापारी करार झाला त्याच्या काही दिवस आधी आपण युरोपियन युनियनबद्दल बरोबर करार केला आणि तो करार म्हणजे ज्याला मदर ऑफ ऑल डील्स असं गणलं गेलं. आणि त्यामुळे बहुधा असा एक अमेरिकेवरती परिणाम झाला की भारतावर आपले चांगले संबंध असून सुद्धा ह्या बाबतीत आपण काही करू शकत नाही. आणि अर्थातच त्यामध्ये काही महत्त्वाची जी काही घटक होते ते म्हणजे कृषी क्षेत्र आहे, त्याशिवाय ऊर्जा आणि तंत्रज्ञान आहे. तर त्या ठिकाणी भारताचा पण जो एकूणच व्याप आहे आणि अमेरिकेचा सुद्धा कृषी क्षेत्र आहे. आणि भारताचा विचार केला तर डेअरी आणि कृषी या दोघांना कुठल्या तऱ्हेने आपण प्रोटेक्शन देऊ शकतो असा पण विचार केला गेला आणि थोडंसं ते ताणलं गेलं. त्यामुळे जरी संबंध चांगले असले तरी ट्रेड डील व्हायला जसं खूप लेट झाला. आता ट्रम्प प्रशासनामध्ये अमेरिका फर्स्ट असं धोरण होतं आणि भारत सुद्धा आपण म्हणतो की आत्मनिर्भर भारत, तर ह्यामध्ये ही जी काही ओढाताण होती त्याच्यातून कसा मार्ग काढायचा ह्याचा एक प्रश्न झाला. आणि मधल्या काळामध्ये एक ज्याला आपण म्हणू शकतो की एक अमेरिकेचे जे राजदूत आले सार्जी गोर, मला वाटतं ह्यांचे पण याच्यामध्ये एक महत्त्वाची भूमिका असावी, कारण एकूणच सगळे संबंध जे ताणले गेले होते त्याच्यावर पण थोडी मात केली गेली. आणि अचानक आपण बघितलं की प्रेसिडेंट ट्रम्प यांनी डिक्लेअर केलं की भारत आणि अमेरिका याच्यामध्ये आता व्यापारी करार होऊ घातलाय. तर या सगळ्या प्रकारातून ट्रेड धोरण जाहीर झालं. तर सर्वप्रथम अमेरिकेने पन्नास टक्क्यावरून जो टॅरिफ आहे तो अठरा टक्क्यापर्यंत कमी केला. मुळात आपला पंचवीस टक्के होता आणि पंचवीस टक्के आपल्याला जो काय म्हणू शकतो की एक रशियाबरोबर आपण डील करतो म्हणून ॲडिशनल टॅरिफ लावला होता, तो अठरा टक्क्यावर आणला. अठरा टक्क्याचा पण विचार केला तर व्हिएतनाम आहे, बांगलादेश आहे, असे बरेचसे देश आहेत ते आपल्यापेक्षा एकोणीस वीस टक्के इतके भरतात. अर्थात युरोपियन युनियनला त्यांनी पंधरा टक्क्यावरती ठेवलं आहे. आणि भारताने रशियन तेल कमी खरेदी करावी आणि अमेरिकेतून ऊर्जा, कोळसा किंवा कृषी उत्पादनं घ्यावी यासाठी हा करार म्हणजे ज्याला आपण म्हणतो ढोबळमानाने मान्य केला गेला आहे. आणि एकूण पाच वर्षामध्ये पाचशे अब्जापर्यंत डॉलरपर्यंत ही खरेदी होण्याची दोन्ही बाजूनी प्रतिबद्धता दिली. आणि त्याच्या बदल्यात भारत ज्याला आपण म्हणू शकतो की भारत जे टॅरिफ लावणार आहे ते शून्य टॅरिफ लावणार आहे अशी त्याच्यामध्ये एक बद्धता झाली. रशियाचा जर विचार केला ज्यामुळे तर रशियन तेल खरेदी कमी करण्याची घोषणा आहे, पण ती अमेरिकेच्या बाजूने झाली, आपल्या बाजूने झाली नाही. आणि आपले जे संबंध रशियाबरोबर आहेत त्यामुळे मला वाटत नाही की कुठे काही वाईट परिणाम होईल, कारण आपण सध्या रशियाकडून जवळजवळ दीड ते दोन लक्ष बॅरल तेल विकत घेतो आणि जर तेल स्वस्तात मिळत असेल तर कुठलाही देश स्वतःसाठीच बघतो आणि त्याच बाबतीत मला वाटतं काही शंका घ्यायचं कारण नाही. भारतीय निर्यातदारांना या कपातीमुळे मुख्यतः म्हणजे वस्त्रोद्योग आहे, अभियांत्रिकी आहेत, आर्टिफिशियल ऑर्नमेंट्स आहेत, ह्या बाबतीत भारतीय निर्यातदारांना फायदा होईल. आणि जे आपण बघत होतो की एक मार्केटमध्ये बऱ्याच अंशी थोडी मरगळ आली होती. मला वाटतं आता मरगळ ह्या करारामुळे नक्कीच जाईल आणि मोठ्या प्रमाणावरती निर्यातदारांना पण दोन पूर्णांक पाच ते तीन अब्ज डॉलरचा एक अपेक्षित आहे जे काही गुंतवणूक आहे ती. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती दोन गोष्टी आपण बघायला पाहिजे, एफ आय I आणि F F D I. F I किंवा एफ पी I त्याला म्हणतात, जी गुंतवणूक शेअर मार्केटमध्ये होते. शेअर मार्केटमधून दर महिन्याला मोठ्या प्रमाणावरती आपल्याकडून पैसे बाहेर जातात, म्हणजे या सगळ्या परदेशी संस्था शेअर्स विकतायत. पण याला हॉट इन्व्हेस्टमेंट म्हणतात कारण ती एका रात्रीत जाऊ शकते. पण त्याच्याविरुद्ध एफ डी आय जे आहे, जे इन्फ्लो एफ डी आयच्या द्वारे येतात, म्हणजे जे भारतीय कंपन्यांमध्ये शाश्वतपणे गुंतवणूक करतात, तर ती ती एफ डी आय गुंतवणूक मात्र समाधानकारक आहे. आता सध्याच आपण बघितलं तर साधारण दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये आपली जी गुंतवणूक होती ती साधारण एकाहत्तर बिलियन डॉलर होती दोन हजार चोवीसला, ती दोन हजार पंचवीसला एक्क्याऐंशी बिलियन डॉलर झाली. त्यामुळे आपण जे काय पॉलिसी रिफॉर्म्स केले त्याच्यामुळेच ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. मग ऑटोमॅटिक रूट असेल अप्रुव्हलसाठी आणि I T, telecom, manufacturing या सगळ्यामध्ये ती गुंतवणूक होते. एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे की ह्या सगळ्याचा परिणाम डॉलरवरती मात्र झाला आणि भारत आणि अमेरिकेमधलं जे यू एस डी आणि रुपीचं जे मानक आहे ते चक्क ब्याण्णव डॉलरपर्यंत आपल्या रुपयाचं अवमूल्यन झालं आणि ते मार्केटमधूनच झालं अर्थात. आणि आता ब्याण्णव रुपयानंतर आता परत ह्या सगळ्या करारानंतर साधारण नऊ नव्वद चाळीस ते नव्वद पन्नास या रेंजमध्ये डॉलर आता स्थिर झाला आहे. तर ती पण एक मला वाटतं रिझर्व्ह बँकेला सुद्धा एक चिंता होती की इतक्या मोठ्या प्रमाणावरती आपल्या रुपयाचं अवमूल्यन मार्केटमध्येच होतं आहे. अर्थात एफ डी आयमध्ये आपण जास्तीत जास्त पैसे आणण्याचा प्रयत्न करू. आपल्या आर्थिक हे जे अंदाजपत्रक आलं त्याच्यामध्ये सुद्धा प्रोव्हिजन आहे. आणि त्याशिवाय एकंदरीत आपण बघितलं की हा करार झाल्यानंतरचा एक जे पहिला दिवस होता त्या दिवशी सुद्धा मार्केटने उसळी घेतली आणि नुसतीच उसळी नाही घेतली तर या परदेशी संस्थांनी सुद्धा मार्केटमधून शेअर विकत घेतले. म्हणजे एफ डी आय आणि एफ पी आय दोन्ही बाबतीत मला वाटतं आता जे थोडंसं आपल्याला सुखद धक्का मिळू शकतो. आणि भारताचं जे मुळात परकीय गंगाजळी आहे ती आता सातशे एक बिलियन डॉलरच्या आसपास आहे, म्हणजे ज्याला साधारण पंधरा महिन्याचा आपण आयात ती सस्टेन करू शकतो. त्यामुळे मला वाटतं आपण म्हणतो mother of all deals European Union झालं तर याला फादर ऑफ ऑल डील्स असं म्हटलं जातं. आणि भारत आणि अमेरिका हे दोन जगातले बलाढ्य देश आहेत, त्यामुळे त्यांच्यामध्ये चांगले संबंध राहून हा व्यापार सुदृढ होईल यात काही शंका नाही.
श्रोते हो, मागील दशकापासून युरोपियन महासंघाशी कराराच्या वाटाघाटी सुरू होत्या. या वाटाघाटींना आता यश आल्यानं त्याचा फायदा भारतीय उद्योग व्यवसायांना होणार असल्याचं आंतरराष्ट्रीय अर्थविषयक विश्लेषक राहुल गोखले यांनी सांगितलं.
भारत आणि युरोपीय महासंघ यांच्या दरम्यान नुकताच जो मुक्त व्यापाराचा महाकरार झाला किंवा ऐतिहासिक करार झाला त्याचा भारत आणि अमेरिका यांच्या द्विपक्षीय संबंधांवर प्रतिकूल परिणाम होईल याची शक्यता कमी आहे. किंबहुना जो परिणाम झाला तो अनुकूलच आहे असं आपल्याला मानता येईल. त्याचं एक प्रतीक म्हणजे भारत आणि अमेरिका यांच्यात व्यापार करार झाल्याची काहीच दिवसांपूर्वी म्हणजे काल परवाच दोन्ही बाजूंनी घोषणा करण्यात आली. या दोन्ही करारांचं बीज मला वाटतं एकमेकांमध्ये आहे असं आपल्याला दिसतंय. भारत आणि अमेरिका व्यापार करारावर गेल्या वर्षभरापासून वाटाघाटी सुरू होत्या, पण त्याला अंतिम स्वरूप येत नव्हतं. अमेरिकेने भारतावर पंचवीस अधिक अतिरिक्त पंचवीस असं पन्नास टक्के एकूण आयात शुल्क लादलं होतं आणि तीच बाब युरोपीय महासंघाची पण होती. म्हणजे अमेरिका आणि युरोपीय महासंघ यांच्या दरम्यानचा जो trans Atlantic trade and investment partnership करार म्हणजे टीप ज्याला म्हणतात तो करार होता, त्याच्याही वाटाघाटी फिसकटल्या होत्या. आणि आताही ग्रीनलँडच्या मुद्द्यावरनं ट्रम्प यांनी डेन्मार्क, नॉर्वे, स्वीडन, फ्रान्स आणि जर्मनी आणि ब्रिटन यांना दहा टक्के आयात शुल्काचा इशारा दिला होता. अर्थात नेटो संघटनेच्या सरचिटणीसांशी झालेल्या चर्चेनंतर ट्रम्प यांनी तो इशारा तुर्तास म्यान केला असला तरी अनिश्चितता कायम आहे. तेव्हा ह्या सगळ्या भूराजकीय परिस्थितीमुळे भारत आणि युरोपीय महासंघ यांच्या दरम्यान जो करार झाला त्याचं बीज ह्या एकंदर अनिश्चिततेतच होतं आणि दोघांनाही नवीन व्यापार भागीदार शोधणं अपरिहार्य झालं होतं. अशा कराराचं म्हणजे जो भारत आणि युरोपीय महासंघांमध्ये करार झाला त्याचं पहिल्यांदा सुतोवाच झालं ते दोन हजार सातमध्ये, मात्र त्यात प्रगती होऊ शकली नाही. दोन हजार तेरामध्ये तर त्या वाटाघाटी पूर्णपणे थांबल्या. दोन हजार बावीसमध्ये म्हणजे जवळपास दशकाच्या अवधीनंतर त्या वाटाघाटी पुन्हा सुरू झाल्या, पण त्या वाटाघाटींना खरा वेग आला तो गेल्या सहा महिन्यामध्ये. तेव्हा गेली दोन दशकं जो भारत आणि युरोपीय महासंघादरम्यानचा महाकरार रखडला होता तो आता साकार झालाय. एका अर्थाने असं आपण म्हणू शकतो की अमेरिकेची जी काहीशी आडमुठी भूमिका होती त्याच्यामुळं हा करार अधिक जलद गतीनं झाला आणि आता ह्या करारामुळं भारत अमेरिका व्यापार करार सुद्धा साकारला. तेव्हा ह्या दोन्ही करार होण्याचं बीज हे एकमेकांच्या संबंधांमध्ये आणि त्यामुळे त्याचा परिणाम भारत आणि अमेरिका संबंधांवर जसा होणार नाही तसा तो भारत आणि युरोपीय महासंघ यांच्यातल्या देखील संबंधांमध्ये होणार नाही. भारत आणि अमेरिका यांच्या दरम्यान देखील व्यापार कराराचं सुतोवाच हे दोन्ही बाजूंनी आता करण्यात आलंय. सुतोवाच म्हणण्याचं कारण असं की त्याचा तपशील अजून बाहेर यायचा आहे आणि तो लवकरच जाहीर करण्यात येईल असं केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी काल संसदेत बोलताना सांगितलं. तेव्हा ते तपशील जेव्हा बाहेर येईल तेव्हा त्याच्यावर अधिक भाष्य करता येईल. पण भारत आणि युरोपीय महासंघ यांच्यात जो महाकरार झालाय त्याचा भारत अमेरिका संबंधांवर प्रतिकूल परिणाम होईल अशी शक्यता फार कमी आहे आणि भारत अमेरिका व्यापार कराराचा भारत आणि युरोपीय महासंघ यांच्याही संबंधांवर परिणाम होईल याचाही संभव फार कमी आहे. कारण एका देशाचे अनेक व्यापार भागीदार असू शकतात आणि त्यातून आपल्या देशाचा काय लाभ होतो याला सगळे देश हे प्राधान्य देत असतात. तेव्हा अलीकडे भारत आणि ब्रिटन दरम्यान एक मुक्त व्यापार करार झाला होता आणि ब्रिटनचे पंतप्रधान कीर स्टार्मर यांच्या भारत भेटीतून भारत ब्रिटन मैत्रीच्या नव्या अध्यायाची ग्वाही देखील मिळाली होती. तेव्हा आता अमेरिकेने जे मूळच्या पन्नास टक्के आयात शुल्कावरनं ते अठरा टक्क्यापर्यंत खाली आणले, त्याचा चांगला परिणाम हा भारत आणि अमेरिका केवळ व्यापारावर नाही तर द्विपक्षीय संबंधांवर होईल. कारण गेले वर्षभर ह्याही कराराच्या वाटाघाटी चालू होत्या आणि तोही करार रखडला होता. आणि त्या करारातलं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे भारत आणि अमेरिका करारातलं आणखीन एक वैशिष्ट्य असं की भारतावर जे आयात शुल्क अठरा टक्क्यापर्यंत अमेरिकेने खाली आणले, त्या उलट भारताचे जे शेजारी राष्ट्र आहेत म्हणजे पाकिस्तान असेल किंवा बांगलादेश असेल, तसंच आशिया खंडातले जे इतर देश आहेत म्हणजे थायलंड किंवा मलेशिया, व्हिएतनाम ह्यांच्यावर अमेरिकेने लागू केलेलं आयात शुल्क हे भारताच्या तुलनेत बरंच जास्ती आहे, म्हणजे किंवा काही प्रमाणात तरी जास्ती आहे. तेव्हा भारताला ही एक मोठी संधी आहे. पण अशा करारांनी एकमेकाच्या संबंधांवर म्हणजे भारत आणि अमेरिका कराराचा युरोपीय महासंघाशी किंवा युरोपियन महासंघाच्या कराराचा अमेरिकेशी असणाऱ्या संबंधांवर असे परिणाम होत नसतात.
श्रोते हो, जगभरातील अनेक विकसनशील देशांना आपत्तीच्या काळात भारतानं मदत करून त्यांच्याशी मैत्रीचे संबंध प्रस्थापित केले आहेत. मात्र हे करताना व्यापारी संबंधांनाही मजबूती दिली आहे. आयात निर्यात धोरण राबवताना एकाच देशावर अवलंबून न राहता विविध पर्याय शोधल्यामुळे नवनवीन व्यापारी संधी निर्माण झाल्या आहेत. त्याची परिणिती भारतीय अर्थव्यवस्थेला मजबूती मिळण्यात झाली आहे हे निश्चित. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन श्रद्धा मुखेडकर.